नमस्कार, आम्ही 8 दिवसाचं साईट साठवलेली साय दुधाची, तर त्यात आता लोणी काढायचं आहे. एकदम सोपी पद्धत आणि सहज शिकण्यासारखं आहे या, काय एवढं अवघड नाही लोणी काढण्याचं. आता हे लोणी बघा कसं काढते ते. तर आता हे मिक्सरला काढत आहे. तर आता बघू शकता तुम्ही कसं काढते ते.
मम्मी पात कुठे पात
आपण फिरवून घेणार आहे. असं फिरवून घ्यायचं. तयार झाल्यावर तुम्हाला बघा आता किती तयार होतं ते. असं तयार होते. हे वतून घ्यायचं. थंड पाणी टाकायचं म्हणजे गोळा होतो. भांड्यात बसलं नाही म्हणून दुसरं परत भांडं काढते. अशा पद्धतीने काढायचं. असं जरा पाणी टाकावं लागत असेल तर पाणी टाक, थोडंसं असं नॉर्मल असं. अत्यंत सोपी पद्धत आहे. तर हे असं टाकायचं, हे गोळा बनतो. आता अजून थंड पाणी घेऊ आपण. असं गोळा तयार झालेला आहे. आता आपण हे असा काढून घेऊया दुसऱ्या पातेल्यात. ह्याचा केक तर लय एकच नंबर होतो लो असं. दिवसाच्या साईजचा एवढा गोळा निघाला आहे. आम्ही ह्याचं दूध वापरतो,
गोकुळ
गोकुळ दूध वापरतो. तर ह्याचं तूप काढू आपण. कोण लोणी बनवतं. आता आम्ही पाणी ह्याचं टाकून देणार आहे झाडांना, कारण की कढी कोण कोण कढी करतं, कोण पितं साखर टाकून.
मी.
आता आपण तूप काढायचं या लोण्यापासून. तूप निघतं छानपैकी. आता बघा तूप कसं काढते. कडवून घ्यायचं पूर्ण अशा पद्धतीनं. फेस फेस होतो ते असं राऊंड राऊंड हलवायचं म्हणजे खाली लागत नाही. असं असं हलवून घ्यायचं. असं हलवून घेतलं की आता ह्याला तूप सुटेल. साईडला होतं तूप.
तर त्यात आपण थोडंसं मीठ आणि एक विलायची टाकणार आहे. तर विलायची अशी फोडून घ्यायची अशी, आणि मीठ थोडं असं मीठ घ्यायचं. मीठ आणि एक विलायची घेतली तर ही टाकायचे आणि गॅस बंद करायचा. सुगंध चांगला येतो. विलायची नसेल तर खाऊचं पान टाकलं तरी चालतं. आपण खाली उतरून घेऊया. असं तूप तयार झालं. अशा पद्धतीनं तूप बनवा. काढताना पातेलं करपतं ना, तर ते ना निघत नाही ना लवकर, त्यासाठी असं थंड पाणी टाकायचं थोडं खालून, मग ते लगेच निघून जातं. पांढरं शुभ्र पातेलं बी निघतं. तर थंड झाल्यावर आपण भरणीत ओतून ठेवूया हे तूप. अशा पद्धतीनं तूप काढायचं आणि पातेलं बी थंड बनवायचं, थंड करायचं. असं खरडून काढायचं. असं मिक्स करून ह्यात तूप लय असतं, हे का नाही गाळून घ्यायचं फडक्याने. निघालं का पूर्ण पातेलं? निघालं. असं तूप काढायचं.
असं तूप काढायचं.
एकदम सोपं आहे काढायला.
सोपं करायला. बघा बघा बघा.